कुठल्याच नात्याला नसते एवढी ओढ, म्हणूनच बहीण भावाचं नातं असतं खूप गोड गोड. नमस्कार सर्वांना, मी Sunayana, Sunayana the super mom या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत ह्याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा, सोबतच रक्षाबंधनच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये रक्षाबंधनची सगळी तयारी, आजचा रुटीन कसं मी मॅनेज केलं, कशा पद्धतीने रक्षाबंधन सेलिब्रेशन केलं आणि पावसामुळे आमची काय धांदळ उडाली ते सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. खरं तर रक्षाबंधन दुपारून करायचं, तर त्यासाठी सकाळची सगळी कामे आटोपून घेतलेली आहे. तर असं सणाच्या दिवशी आपण थोडंसं घर फ्रेश केलं, त्यानंतर आपण स्वतः सण असल्यासारखं सेलिब्रेट केलं तर आपलं घर हे पॉझिटिव्ह राहतं, आनंदी राहतं आणि सोबतच मुलांना त्या सणाची सुद्धा माहिती किंवा महत्त्व कळायला खूप सारी मदत होत असते. तर त्यामुळे म्हटलं आपल्याला सण साजरा करायचा तर संपूर्ण माहिती लेकरांना मिळावी या दृष्टीने मी सकाळी सगळं क्लिनिंग वगैरे केलेली, त्यानंतर स्वयंपाक वगैरे झालेला आहे माझा आणि त्यानंतर ना मग हे थोडेसे भांडे वगैरे मला लावून द्यायचे होते, तर मग भांडे वगैरे सगळे लावून दिले मी. आणि मग छान म्हटलं आपण आता तयार होऊ आणि आपल्याला जो सण साजरा करायचा आहे तर त्याची सुरुवात करू. तर मग छान आता तयार होण्यासाठी जाणार होते आणि किट्टूला आणि स्पर्शूला मी तसं सांगितलं की आज रक्षाबंधन आहे तर आपल्याला राखी बांधायची आहे, छान छान तयारी करायची आहे. तर जसं मी सांगितलं तर की मायाला लगेचच तिच्या मामाची आठवण आली, कारण पहिल्यांदा एवढ्या वर्षामध्ये मी रक्षाबंधनला आईकडे गेलेली नाही आहे. लगेचच आज किमायाची स्कूलही होती, त्याच्यामुळे मग म्हटलं एक दोन दिवसांनी जाऊ, कारण आईचं डोळ्याचं ऑपरेशन पण झालेलं आहे, मग त्यानिमित्ताने तिला बघताही येईल. तर चला रक्षाबंधन सेलिब्रेशन बघण्या अगोदर पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आपल्या रक्षाबंधनचा शेवटपर्यंत बघा. हां, तर गंमत अशी आहे की किमाया आणि स्पर्शू यांना दोघींना भाऊ नाही आहे आणि त्यांच्या बाबांना बहीण नाही आहे, मग त्याच्यामुळे त्यांच्या दोघांचं रक्षाबंधन इथे करणं तितकंच गरजेचं आहे. तर छान असा आपल्याला सणाचा फील यावा, मग मस्तपैकी दारामध्ये रांगोळी काढू म्हटलं आणि आजचा दिवस जो खास आहे तर रक्षाबंधन असं मस्तपैकी लिहिणार आहे. तर चला रांगोळीला सुरुवात करू.
तर चला दारामध्ये सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे आणि आता आपण माझा लुक तुम्हाला दाखवते. तर मी छान मस्तपैकी पिंक कलरची साडी घातलेली आहे आणि माझं साधं मंगळसूत्र आहे मण्यांचं ते घातलेलं आहे आणि त्यावर छान असे मॅचिंग आहे ना दिव्याच्या आकाराचे असे कानातले घातलेले आहे. केस ओले आहे त्यामुळे मोकळे सोडलेले आहे. आणि आता आपण मस्तपैकी पूजेचं ताट तयार करू. तर ह्या वर्षी ना माझ्या आवडीच्या आपण म्हणू शकतो किंवा मला खूप आवडल्या राख्या मिळाल्या, पाहिजे तशा डिझाईन्स मिळाल्या, नाहीतर प्रत्येक वेळी त्याच त्याच राख्या बघूनसुद्धा असा कंटाळा येतो. तर ह्या वेळेस एकदम छान अशा वेगळ्या हटके आणि नवीन डिझाईन मिळा मिळाली राख्यांमध्ये. तर त्यामुळे मग मी प्रत्येकाची राखी वेगळी होती, त्यामुळे मला या राख्याही खूप आवडल्या. आणि एक ना आपल्याला पण असं फ्रेश वाटतं नाही का, नाहीतर प्रत्येक वेळी तेच तेच डिझाईन बघून ना एक दोन दुकानांमध्ये तेच वाटलं, त्याच्यामुळे ना राख्या घ्यायचा मूड पूर्ण निघून जातो. पण मग जेव्हा मी गावामध्ये गेली आणि बघितलं तर इतक्या सुंदर सुंदर डिझाईन होत्या. तर आपलं पूजेचं ताट रेडी झालेलं आहे आणि आता चला आपण मस्तपैकी किमू आणि स्पर्शू दोघी मिळून त्यांच्या बाबांना आहे ना ओवाळणार आहे आणि राखी बांधणार आहे छानपैकी, कारण तिचे बाबा ना खूप खूप एक्सायटेड होते राखी बांधून घेण्यासाठी. आणि किमू आहे ना खूप दिवसांनी पूजा करत होती, त्यामुळे तिला आहे ना थोडंसं जमत नव्हतं, तर तिचे बाबाबरोबर तिला सांगत होते. आणि स्पर्शू पूर्णपणे ना बघत होती की किट्टू काय करते आहे, कारण तिच्यासाठी हा अनुभव पहिलाच होता. आणि ती एकटक बघत होती की दीदी काय करते आणि माझ्याकडे बघूनही सांगत होती की दीदी अशी अशी करते म्हणून असं. तर स्पर्शूला आणि किट्टूला अशा पद्धतीने तयार केलेला आहे. आणि स्पर्शूने जो ड्रेस घातलेला आहे ना तो खरा किट्टूचा ड्रेस आहे. जेव्हा आम्ही किट्टूला हा ड्रेस घेतला होता तर त्यावेळेस किट्टूने तो एक दिवस पण घातलेला नव्हता, त्यामुळे मी इतकी अपसेट झाली होती. ज्या दिवसापासून घेतला तेव्हापासून तो तसाच कपाटामध्ये गडी मारून ठेवलेला होता. त्याचं टॉप तिने एकदा दोनदा घातलेला असेल. आणि म्हणजे असं मला काही माहीत नव्हतं की किट स्पर्शू येणार आहे, त्याच्यामुळे किटूचे बरेचसे कपडे आहे ना आम्ही म्हणजे असेच कुणाला याला दे त्याला दे असे वापरून टाकले. आणि त्याच्यानंतर मग हिच्या बाबांनी ना सहजच आज स्पर्शूला आहे ना हा ड्रेस घातला, तर तिने खूप आवडीने हा ड्रेस घातला आणि तिला खूप आवडला तो ड्रेस घालायला पण आणि दिसायला पण इतकी क्यूट दिसत होती ती. तर मग आता स्पर्शूची पण रक्षाबंधन करतो आहे. आणि मी जी साडी घातलेली आहे ना ॲक्च्युली ही साडी मला माझ्या वडिलांनी जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा पहिल्या दिवाळीला घेतलेली होती. म्हणजे जवळपास या साडीला पण दहा वर्ष झालेले आहे असं म्हणायला हरकत नाही. पण कलरही तसाच आहे आणि ना साडी दिसायला पण खूप सुंदर दिसते. साड्यांचं कसं असतं म्हणजे खराब होत नाही आणि जास्त आपल्याकडनं वापरल्या जात नाही, त्याच्यामुळे त्या ॲज it is जशाच तशाच राहतात. आणि ना म्हणजे जेवढी धुतली नाही साडी तेवढी छान अशी उजळल्यासारखी दिसते, त्यामुळे मला ही साडी खूप आवडते. आणि स्पेशल आज म्हटलं चला आपण रक्षाबंधन निमित्त थोडीशी अशी सुळसुळीत पण आणि पावसाचे दिवस आहे तर जास्त म्हणजे असं गरम पण खूप होतं आहे, तर मग त्याच्यामुळं म्हटलं अशी हलकी साडी घालायला आहे ना जरा आपल्याला बरं वाटत असतं, मग त्याच्यामुळे अशी हलकी फुलकी आणि कम्फर्टेबल साडी वेअर केलेली आहे. खरं तर स्पर्शू जन्मल्यापासून ही तिची दुसरी रक्षाबंधन, पण जेव्हापासून तिला कळायला लागलं म्हणजे आता ही तिची पहिलीच रक्षाबंधन आहे, त्यामुळे तिलाही खूप सारं कुतूहल होतं. तर ना गिफ्ट दिल्यानंतरचा एक किस्सा तुम्हाला सांगते बघा, तुम्हाला इथे दिसतही असेल की ना जेव्हा तिच्या बाबांनी तिला ते कॅडबरी सेलिब्रेशन दिलं आणि बिस्किटचं पॅकेट दिलं ना, तर तेव्हा तिला असं नवल वाटलं की रोजच बाबा आपल्याला कधीतरी खाऊ देतात आणि आज असं वेगळं का बरं देत आहे म्हणून असं. तर तिच्या रिॲक्शन खूप बघण्यासारख्या होत्या. त्याच्यानंतर छान छान आम्ही मस्तपैकी फोटोज वगैरे काढले. तर फोटो काढायच्या वेळेसही माझ्या स्पर्शूचे बघा कसे नाटकं चाललेले होते. आणि वॉलपेपर कसा दिसतोय ते मला सांगा, म्हणजे आम्हालाच खूप आवडला वॉलपेपर, खूप सुंदर दिसतोय आणि त्याच्यामुळे ना हॉलचा एकदम लुकच चेंज होऊन गेलेला आहे. तर असे छान मस्तपैकी फॅमिली फोटोज काढले आणि त्यानंतर जो जोरदार पाऊस पडायला सुरुवात झाली, इतका जोराचा पाऊस होता की तो पाऊस बघून सुद्धा म्हणजे अगदी भीती वाटायला लागली होती. एवढा विजा कडाडत होत्या, एवढा सोसाट्याचा वारा होता. असा एवढा जोरदार पाऊस मी खूप दिवसांनी बघितला होता. आणि त्या पावसाने पूर्णपणे घरामध्ये सुद्धा माझ्या पाणी आलं. खिडक्या पूर्ण बंद होत्या तरी त्या बेडरूममधून पूर्णपणे बेडच्या खालून असं पाणी घरामध्ये आलं आणि पूर्ण म्हणजे जेवढं मी रिलॅक्स झाली होती सगळं माझी कामं आटोपून गेली. आणि त्याच्यानंतर मग तो सगळा आम्हाला पसारा आटोपून घ्यावा लागला. तर मग बेड वगैरे सरकवून आणि त्याच्या खालून पाणी वगैरे काढून पुसून वगैरे घेतलं. आणि त्याच्यानंतर मग हे थोडंसं पाणी राहिलेलं होतं तर मग ते पाणी मी काढून घेतलं वायपरने. म्हटलं कसं लहान लेकरं आपल्या घरामध्ये असतात तर मग त्याच्यामुळे पाय सटकून की माया किंवा स्पर्श पडायला नको, त्याच्यामुळे व्यवस्थित वायपरने काढून घेतलं, कारण लाईट कंटिन्युअसली गेलेली होती आणि त्याच्यामुळे ना म्हणजे सुकायला वाव नव्हता. वायपरने पाणी काढलं तर मग पटकन आहे ना निघून जातं आणि कोरड्या कपड्याने मग सुकवून घेतलं, म्हणजे मग लहान लेकरं किंवा आपण सुद्धा सटकण्याची भीती असते. एवढ्या याच्यामध्ये ना काय झालं काय माहिती, पाऊस पण तर आहेच पण लाईट पण कंटिन्यू जात असते, त्याच्यामुळे ना नुसतं असं म्हणजे काही सुचत पण नाही, काही करायचं असलं ना तर कामांची पण ॲडजस्टमेंट व्यवस्थित होत नाही. पाऊस पडून गेल्यानंतर मग झाडांच्या कुंड्यांमध्ये इतकं पाणी साचलेलं होतं, त्यानंतर कपडेसुद्धा माझे सगळे भिजून गेले होते, बाल्कनीसुद्धा सगळी खराब झाली होती, ते सगळं व्यवस्थित असं क्लीन वगैरे केलं. आणि हे मोगऱ्याचं झाडसुद्धा आहे ना बिचारं वाढतंय, पण ना त्या वरच्या जाळीमुळे जे कंपार्टमेंट टाकलंय त्याच्यामुळे ना त्याला वाढायला आहे ना थोडंसं प्रॉब्लेम येतोय, तर सगळं वाकून गेलेलं आहे.
तर लाईट आहे ना खूप केव्हाची कमी जास्त कमी जास्त सारखी होत होती आणि त्याच्यामुळे ना मग मला म्हणजे व्हिडिओ पण काढता आला नाही आणि लाईट जात येत होती, त्याच्यामुळे मग मी म्हटलं लगेचच आपण स्वयंपाक वगैरे करून घेऊ. तर छान स्वयंपाक केलेला आहे आणि तुम्हाला मी काल रात्रीच्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की आज मी खीर करणार होते, तर खीर पुरी भजे छान वरण भात असा पूर्ण स्वयंपाक झालेला आहे माझा. तर एवढा पाऊस पडतोय पण इतकं गरम होतंय, खूप गरम होतंय, एकदम असं जीव लाई लाई होत होता आणि खूप असं किचनमध्ये अंधार वगैरे पण पडत होता, कारण ना पाऊस पडून गेलं का असं अंधारल्यासारखंच होतं. मग त्याच्यामुळे मग मी काही स्वयंपाक करतानाचा व्हिडिओ केलेला नाही, पण मी काय मेनू केलेला आहे तो तुम्हाला दाखवते.
तर छान खीर, वरण भात, पुरी, भजी असा मेनू तयार केलेला आहे.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमचं रक्षाबंधन प्लस पावसाने आमची जी धांदळ उडवली तर ते मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केला. तसा दिवस खूप छान होता, दिवसाची सुरुवातही छान झाली आणि दिवस म्हणजे पूर्ण आमचा जो रक्षाबंधन सेलिब्रेशन आहे तेही खूप सुंदर झालं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा, मला वाचायला नक्की आवडेल. तर व्हिडिओसाठी एक लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.